पुणे महापालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादींची आघाडी होणार असल्याचं जवळपास निश्चित झालं. मात्र या महापालिकेच्या निमित्तानं दोन्ही पवार कायमचे एकत्र येणार असल्याचीही चर्चा सुरू झाली. ही चर्चा का सुरू झाली आणि विलिनीकरणाची पायाभरणी नेमकी कुठं झाली आणि कोणी हे सगळं घडवून आणलं, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये. राष्ट्रवादी विलिनीकरणाला पुण्यातून सुरुवात. महापालिका निमित्त, त्यानंतर कायमचं एकत्र. काका पुतण्या राजकारणात पुन्हा साथ साथ.
आम्ही देशाच्या सेवेसाठी आहोत. मी तुम्हाला नेहमी सांगितलंय, पहिला देश, मग राज्य, त्याच्यानंतर पक्ष आणि त्याच्यानंतर कुटुंब. कुठल्याही प्रोफेशनल व्यक्तीला नाराज व्हायचा कुठलाही अधिकार नसतो.
ऐकलं, पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असल्याची चर्चा सुरू झाली आणि पवारांच्या राष्ट्रवादीचे पुण्याचे शहराध्यक्ष प्रशांत जगतापांनी थेट राजीनाम्याची भाषा केली. यावर सुप्रिया सुळेंनी राष्ट्र, राज्य, पक्ष आणि मग कुटुंब असा प्राधान्यक्रम सांगत दोन्ही राष्ट्रवादींच्या आघाडीवर नाराज होण्याचा अधिकार नसल्याचं जगतापांना ठणकावून सांगितलं. त्याचवेळी दोन्ही राष्ट्रवादीत आघाडी होणार हे जवळपास निश्चित झालं होतं. मात्र या निमित्तानं चर्चा सुरू झाली ती दोन्ही राष्ट्रवादींच्या थेट विलिनीकरणाची. कारण सोमवारपासूनच दोन्ही राष्ट्रवादींच्या नेत्यांमध्ये मुंबईत बैठकांचं सत्र सुरू झाल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. मंगळवारी देवगिरी बंगल्यावर Ajit Pawar, Supriya Sule यांच्यासह इतरही बड्या नेत्यांची उपस्थिती होती. पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र निवडणुका लढवण्याबाबत चर्चा करण्यात आली. पवारांच्या सिल्वर ओक निवासस्थानीही अजितदादा आणि सुप्रिया सुळेंमध्ये चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यानंतर पुण्यात दोन्ही राष्ट्रवादीच्या आघाडीबाबत घडामोडींना मोठा वेग आला. पुण्यातल्या नेत्यांना कामाला लागण्याच्या सूचना देण्यात आल्या आणि दोन्ही राष्ट्रवादीत आघाडीसाठी खलबत्त सुरू झाली.
अतिशय मन मोकळेपणे प्रत्येकाने माझ्याशी बोलावं ह्याच्यासाठी ही सगळी प्रक्रिया आहे. आणि या प्रक्रियेमध्ये प्रत्येकाने मला सांगितलं की जे आदरणीय पवार साहेब ठरवतील ते आम्हाला मान्य असेल. जो काय निर्णय घ्याल तो लवकर घ्या आणि पुण्याच्या हितासाठी घ्या.
दोन्ही राष्ट्रवादी येण्याची शक्यता आहे आणि याची घोषणा आदरणीय दादाच करतील. दादाचा आणि त्यांच्या लोकांशी कालपासून संवाद चालू आहे.
मात्र भविष्यातल्या आडाख्यांसह या आघाडीची पायाभरणी झाली ती दिल्लीत पवारांच्या निवासस्थानी आयोजित केलेल्या डिनर पार्टीत. पवारांच्या वाढदिवसानिमित्त दिल्लीत स्नेहभोजनाला Ajit Pawar, Praful Patel, सुप्रिया सुळेंसह गौतम अदानीही उपस्थित होते. या पार्टीत Ajit Pawar आणि Sharad Pawar यांच्यामध्ये 20 मिनिटं बंद दाराआड चर्चा झाली. राजकीय मध्यस्थीसाठीच अदानी उपस्थित असल्याची चर्चा त्यावेळेस रंगली. त्यानंतर 5 दिवसांनी Praful Patel आणि सुनील तटकरेंनी अमित शहांची भेट घेतली. त्यानंतर सुप्रिया सुळेंनी आपल्या खासदारांसह अमित शहांचीही भेट घेतली. त्यानंतर पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेतल्या आघाडीच्या चर्चांना सुरुवात झाली आणि या सर्व घडामोडींमुळेच शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी तर Sharad Pawar थेट एनडीएतही येऊ शकतात असा दावा केला. मात्र राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटलांनी हा दावा फेटाळून लावला.
Sharad Pawar भविष्यात काही करू शकतात. शरद पवारचं खासियतच ती आहे. शरद पवारचं आयुष्याचं राजकारण जर पाहिलं आयुष्यभराचं, तर त्यांनी अशाच सगळं काही उलटापालटी सर्व केलेले आहेत.
एनडीएमध्ये आले तर चांगलं वाटेल.
कशातही जाऊ शकतात. त्यांची मानसिकता काय असेल किंवा ते काय निर्णय घेतील हे फक्त Sharad Pawar स्वतः जाणतात.
मला वाटतं आमच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं या दृष्टीने काही लोकांचा प्रयत्न आहे.
या विलिनीकरणाबाबत ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनाही प्रश्न पडला होता. त्यामुळे त्यांनी थेट पवारांनाच याबाबत विचारलं असता राऊतांना पवारांनी काय म्हटलं तेही ऐका.
मी जे काय पवार साहेबांना ओळखतो आणि त्यांच्या विचारसरणीला मी जे काय ओळखतो, ही विलिनीकरणाची प्रक्रिया होईल असं मला वाटत नाही. मी एकदा पवार साहेबांना प्रश्न विचारला होता सहज एका बैठकीत, तेव्हा त्यांनी हे अशक्य आहे सांगितलं.
राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवारांनी अनेकदा पवारांना सोबत घेण्याचे प्रयत्न केले होते. मात्र भाजपसोबत कदापि जाणार नसल्याचं पवारांनी वारंवार ठामपणे सांगितलं. अजितदादा भाजपसोबत सत्तेत आहेत. पुतण्यासोबत विलिनीकरण करणं म्हणजे काकांना थेट भाजपसोबत सत्तेत बसावं लागणार एवढं नक्की. पुरोगामी नेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पवारांचा भाजप विरोध सर्वश्रुत असला तरी 2014 साली त्रिशंकू अवस्था निर्माण झाल्यानंतर तत्कालीन संयुक्त शिवसेनेला खिंडीत गाठण्यासाठी पवारांनी भाजपला बिनशर्त बाहेरून पाठिंब्याचा प्रस्ताव दिला होता, हे विसरून चालणार नाही. त्यामुळेच गेल्या दशकभराचं राजकारण पाहता महाराष्ट्रात काहीही कधीही घडू शकतं एवढंच खरं. Bureau report, Saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.